मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडियावर देखील या शिवस्मारकाच्या भूमिपूजनाची जी तयारी आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि विशिष्ट तयारी मुंबईत देखील या निमित्तानं सुरू आहे. याच संदर्भातली अधिक माहिती देते आमची रिपोर्टर सोनाली शिंदे.
शिवस्मारकाच्या भूमिपूजनासाठी जी जी तयारी करायची त्याला वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतंय. गेटवे ऑफ इंडिया इथे आत्ता आपण उभे आहोत. जे राज्यभरातून माती आणि पाणी येणार आहे ते या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. तेवीस डिसेंबरलाच हे माती आणि पाणी मुंबईमध्ये पोहोचतंय. चेंबूरमधून सकाळी नऊ वाजता ही मिरवणूक निघणार आहे आणि गेटवे ऑफ इंडियाला संध्याकाळी भव्य असा कार्यक्रम आहे तो पार पडणार आहे. यासाठीची जोरदार तयारी सुरू असल्याचं आपण पाहतोय. मंडप घातला जातोय, स्टेज बांधला जातोय. त्याचबरोबर आपण पाहतोय की लोक या ठिकाणी काम करतायत, कामाला वेग आलेला आहे. त्याचबरोबर जे कलशांमधून वेगवेगळ्या ठिकाणाहून जे माती आणि पाणी आणले तिथे चार मोठ्या कलशांमध्ये ते एकत्र करण्यात येणार आहे. हा जो कलश आहे हे चारही कलश शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे महाराजांचे वंशज आहेत किंवा सरदारांचे जे वंशज आहेत त्या ते त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि भव्य असा कार्यक्रम या ठिकाणी तेवीस डिसेंबरच्या रात्री पार पडणार आहे. त्याची जोरदार तयारी सुरू आहे. चेंबूरवरून सकाळी मिरवणूक निघणार असली तरी सुद्धा ज्या ज्या ठिकाणाहून ही मिरवणूक जाणार आहे, ज्या ज्या ठिकाणाहून हे कलश जाणार आहे त्या त्या ठिकाणी तयारीला वेग आल्याचं आपण पाहतोय आणि संपूर्ण मुंबईला शिवस्मारकमय असं स्वरूप आलंय का काय अशी परिस्थिती आहे. मुंबईहून व्हिडिओ जर्नालिस्ट जितेंद्रसह सोनाली, Maharashtra One.
नेमकं हे शिवस्मारक कसं असेल, त्याचं स्वरूप नेमकं कसं असेल, या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी एक व्हिडिओ आज शेअर केलेला आहे. व्हिडिओ नेमका काय आहे तो पाहूया.
कुंद कहा पय वृंद कहा आरु चंद कहा सरजा जस आगे. भूषण भानु कुसानु कहा भूमन प्रताप महितल पागे.
निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू. अखंड भारताचे भाग्य साडेतीनशे वर्षांपूर्वी ज्या विधात्याने लिहिले, अशा अवघ्या विश्वाला वंद्य असणाऱ्या श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचे जागतिक कीर्तीचे दैदिप्यमान स्मारक मुंबईत अरबी समुद्रात महाराष्ट्र शासन उभारत आहे.
राम कहा द्विज राम कहा भल राम कहा रन में अनुरागे.
देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते या शिवस्मारकाचा जलपूजन आणि भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
बाज कहा मृग राज कहा.